नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने काहीतरी सायंटिफिक आणि रिसर्च बेस्ड इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, माझा उद्देश असतो की तुम्हाला लैंगिक विषयावर तुम्हाला चांगलं चांगलं नॉलेज मिळालं पाहिजे, चांगलेच म्हणजे सायंटिफिक इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे आणि त्याच्यामुळं काही म्हणजे प्रश्न जे असतात, छोट्या मोठ्या लैंगिक समस्या असं असतात, त्या तुम्ही घर घर बसल्या तुम्ही सॉल्व केल्या पाहिजे, स्वतःहून तुम्ही समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच तोच माझा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडत असतील नक्की लाईक करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना पण नॉलेज मिळणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, जो कॉमनली माझ्या क्लिनिकमध्ये येताना मी प्रत्येक रुग्णाकडून ऐकतो आणि मी फेस करतो आहे, तो आहे की कॉमनली लोकं आज एकदम क्रोसिनसारखं viagra म्हणजे सिल्डेनाफिल आणि सियालिस म्हणजे टाडालाफिल ह्या टॅबलेट मित्राच्या सल्ल्यानुसार <clears throat> किंवा आपल्या केमिस्टच्या सल्ल्यानुसार किंवा स्वतः काही म्हणजे गुगलिंग करून आपल्या स्वतःच्या मनाने खूप औषधी घेत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं लैंगिक आयुष्य खूपच कमी वयामध्ये त्यांचं बर्बाद करून बसत आहे. तर मित्रांनो, असं न करता कोणत्याही तुमच्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरांच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही या औषधांचं सेवन केलं तर मला वाटतं की तुम्हाला त्याचे दुष्परिणाम होणार नाही. कारण की कोणत्या डोस याच्यामध्ये भरपूर डोजेस असतात. हे डोस ठरवणारे तुम्ही कोण आहेत, मेडिकलवाला कोण आहे? तुम्ही स्वतःहून एकदम शंभर पॉवरच्या गोळ्या औषध घेऊन येता, मग आमच्याकडे काय उरतं? तर मित्रांनो, असं न करता <clears throat> जर तुम्हाला या औषधी जर घ्यायचं असेल तर तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला मी नक्की तुम्हाला सांगू इच्छितो की ही औषधी हे वयाच्या पंचावन्न आणि साठच्या नंतर जेव्हा तुमचं इंद्रिय खूप फ्लॅसिड बनतं आणि तिथला इंद्रियाकडचा रक्तपुरवठा खूपच कमी होऊन जातो तेव्हाच हे औषधी आम्ही तुम्हाला रिकमेंड करत असतो. पण जर तुम्ही यंग एजमध्ये घेता तर त्याला ते रक्तपुरवठा पुरवठा कमी नसतो, त्याचं ते कारणच नसतं, व्हॅस्क्युलर कारण नाही, कार्डियाक कारण नाही यंग एजमध्ये, तर त्याला कारण असतं हे मानसिक. आणि त्या मानसिक आजाराला दूर करण्यासाठी इतर पण औषधी उपलब्ध आपल्या क्लिनिकमध्ये किंवा आपल्याकडे आहेत. तर मित्रांनो, असं न करता जर तुम्ही प्रॉपर डॉक्टरांकडे गेलं तर तुमचं कारण हे मानसिक आहे का शारीरिक आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला मानसिक औषधी द्यायचे का शारीरिक औषधी द्यायचे का फक्त काउन्सिलिंगद्वारा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे हे आम्ही ठरवतो. हे तुम्ही ठरवू नाही ठरवू शकत नाही. नाहीतर उगीच तुम्ही तुमच्या आयुष्या आयुष्यामध्ये लैंगिक समस्यासाठी जर स्वतःहून जर मेडिकेशन घेत असाल तर तुमचं तीस पस्तीसमध्ये तुम्ही आयुष्य तुमचं बर्बाद करता.
आणि असे पेशंट माझ्याकडे भरपूर येतात की आता त्यांना शंभर पॉवरची गोळी घेऊन पण त्यांना इरेक्शन प्रॉपर येत नाही, ते संबंध प्रॉपर आपल्या पार्टनरबरोबर ठेवू शकत नाहीत, तेव्हा आमच्याकडे येतात आणि तेव्हा आम्हाला प्रिशॉट थेरपी, जिथं आम्ही तुमचं रक्त घेतो आणि ते रक्तामध्ये ग्रोथ फॅक्टर टाकून ते तुमच्या इंद्रियामध्ये आम्ही टोचतो, अशा थेरपी, महागड्या थेरपी तुम्हाला करून घ्याव्या लागतात. किंवा शॉकवेव्ह थेरपी आहे किंवा व्हॅक्यूम थेरपी आहे, अशा थेरपी तुम्हाला करून घ्याव्या लागतील आणि खरोखर या महागड्या थेरपी आहे. तर मित्रांनो, माझा या व्हिडिओद्वारा सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही स्वतःहून बिलकुल मेडिकेशन घेऊ नका. काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्या नाही मला भेटा असं मी तुम्हाला बोललोच नाही, किंवा माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता किंवा तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता, पण तो सल्ला जो तो असतो तो अमूल्य आणि महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, माझी हात जोडून तुम्हाला रिक्वेस्ट आहे, मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला सांगत असतो की स्वतः self medication is very dangerous for your sexual life आणि ते तुम्ही स्वतः तुमचं लैंगिक आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. धन्यवाद मित्रांनो.